नमस्कार मित्रांनो, आज मैदान पार पडतंय 9-12चं आणि त्या 9-12च्या ओपनच्या मैदानामध्ये कोणकोणते बैल फायनलसाठीच म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत. चला सुरुवात करतोय, कारण की आजचा गुलाल खूप महत्त्वाचा आहे, कारण मैदान महाराष्ट्र केसरीचं आहे. आणि नक्कीच सुरुवात करतोय, सेमी क्रमांक 1चा निकाल घेतोय. एकमध्ये या बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपचा बैल पळाला, तास क्रमांक 4वरून धावलेला गाडी शिरसवडीकरांचा हिंद केसरी रायफल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दहिगावकरांचा पाखऱ्या. थांबला म्हणजे संपला नव्हे असा हा शिरसवडीकरांचा रायफल दुखापतीतून सावरला. मालकाने अपार कष्ट केले आणि त्या कष्टाचं त्याचं फळ आज मालकांचं शिरसवडीच्या रायफलने करून दिलं आणि फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी आज महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये पात्र झालेला आहे शिरसवडीकरांचा रायफल आणि त्याच्यासोबत दहिगावकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी ती फायनलसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी आणि नक्कीच शिवम डेअरी फार्म यांचा जो आहे तो दहिगावकरांचा पाखऱ्या आहे नक्कीच. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. या बैलगाडा क्षेत्रामधील शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा हिंद केसरी सचिन आणि त्याच्यासोबत घाणंदकरांचा बाब्या पळाला. सुंदर अशी गाडी गुलालासाठी म्हणजेच क्वार्टर फायनलच्या गुलालासाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा जोडीला देतोय. आजच्या मैदानामध्ये गट सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 1मध्ये धावलेली गाडी, काय गाडी पळाली, टॉपची गाडी पळाली. या गाडी बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा हत्यार कधीही हरत नाही आहे सहजासहजी असा हा कारोंडेकरांचा चिक्या आणि साखरवाडीकरांचा बावऱ्याला आज सेमीला हार दिलेली आहे. तास क्रमांक 9 मधून गाडी पब्लिकनं लागलेली होती, गाडी खूप पुढे होती, परंतु नाही आहे, त्याच पब्लिकनंच पळाली एक तासावनं. बैलगाडा क्षेत्रामध्ये सारखा टॉपच्या बैलांना हार देतोय असा हा तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नाशिककरांचा तांडव पळाला आणि नक्कीच त्याच्यासोबत पळाला गिरनारकरांचा पक्षा. जो नाशिकचा जो तांडव आहे त्या बैलांना दाखवून दिले की सबंध महाराष्ट्रामध्ये की तो नाशिकचा जरी असला तरी इकडे भागात येऊन धुमाकूळ घालतोय आणि नक्कीच आज चिक्क्याच्या गाडीला हरवलं या गाडीनं. नक्कीच तांडवला आज खूप स्पीड लागलं, पब्लिकनं गाडी लागली 1 नंबरच्या फाटीवनं, चिक्क्याची गाडी 9 नंबरच्या फाटीवनं, दोघात सुट्टा निकाल घेतला आणि गाडी होती ड्रायव्हर होते या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता तरुण रक्त असं म्हटलं तरी चालेल, अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी आज सुट्टा निकाल घेतला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3चा निकाल सांगतोय. 3मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये पुसेगावचा 1 नंबरचा जोड पळाला. या बैलगाडा क्षेत्रामध्ये वारंवार यांचे पैरे होत नव्हते, परंतु होत होते तर कोणीतरी मध्ये कुरगुड्या करायचं, परंतु पैरा फिस काढायचा, परंतु नाही आहे ते आता बाजूला ठेवलं त्याने आणि पैरा व्यवस्थितपणेच केला. दोन्ही बैलांना गुलाल नव्हता आणि गुलाल आज मिळाला आहे. मी सकाळी सांगितलेलं 100% आज गुलाल घेतील आणि घेतलाच गुलाल या राजानं घरणिकीकरांच्या आणि द्वारलीकरांच्या हरण्यानं. काय या जोडीचा कौतुक करावं एवढं कमी आहे. आणि नक्की सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी आज दाखवून दिले की या बैलगाडा क्षेत्रामध्ये किंगमेकर ते आहेतच आणि नक्कीच सलग 14 मैदानाचा 1 नंबरचा मान पटकवलेला असे ड्रायव्हर आहेत ते. आणि नक्कीच आजच्या त्याच गटामध्ये, त्याच सेमीमध्ये तास क्रमांक 3 वरून धावली गाडी संग्राम आणि महिब्या ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली. या सुद्धा गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक सेमी क्रमांक 4 सुटला. 4मध्ये एक मोठी लढत होती. मादळबुटीकरांचा शिकरा आणि त्याच्यासोबत जो लाडू आहे, या दोघांनी आज काय कमाल केलेली आहे आणि त्याचेच वॉन्टेड आणि वादळ या दोघांनी सुद्धा कमाल केलेली आहे. एक सामना झाला आहे सेमी क्रमांक 4मध्ये आणि आपला वेगाचा शेवट सर्जा आणि भारत आहे. नांदेड सिटीकरांचा सेमीला पराभव झालेला आहे या गाडीचा आणि नक्कीच चांगली पळाली गाडी वादळ आणि वॉन्टेडची आणि त्याच्या लढत चांगली दिली शिकरानी, मादळमोठी शिकरा आणि कुमटेकरांच्या लाडूनं. ही होते आजच्या मैदानामध्ये सामना सेमी क्रमांक 4 मधला. 5चा निकाल जो आहे क्वार्टर फायनलसाठी पात्र तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गुरुबाईची गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे सेमी क्रमांक 4 मधून. सेमी क्रमांक 5चा जो निकाल आहे तो जरा पेंडिंग चालू आहे, चेक करायचं चालू आहे. अर्जुनची गाडी जी आहे मथुरा फार्म चिंचाळे यांच्या सेमी सुट्टा घेत होता तो, परंतु गाडी तासात घुसली. परंतु ड्रोनने चेक करायचं चाललाय, गाडीनं तासात गाडीचा चाक गेलाय की बैलाचा पाय गेलाय काय, परंतु आता चेक करायचं चाललंय. नक्कीच बघूया काय होतंय. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शिरसवडी शिरसवस्तीकरांचा चंदर पळाला आणि निमगावकरांचा सावकार पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झालेली आणि 7 वरून धावलेली तास क्रमांक रायफल आणि अर्जुन ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. आणि सेमी क्रमांक 7चा निकाल आहे. नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे आणि माऊली ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. ते हे होते 1 ते 7चे निकाल. 5चा निकाल पेंडिंग आहे. नक्कीच कमेंट्समध्ये सुचवा. धन्यवाद.